Audio Jungle. Audio Jungle.
निलकमल बोट अपघात प्रकरणातील मृतांची संख्या झाली पंधरा. सात वर्षीय जोहान निसार अहमद याचा मृतदेह सापडला तब्बल तीन दिवसांनी. मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा घारापुरीला निघालेल्या नीलकमल या प्रवासी फेरी बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीने बुधवारी अठरा डिसेंबर रोजी दुपारी जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये प्रवासी बोट समुद्रात बुडाली आणि प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली होती. सात वर्ष प्रवासी जोहान निसार अहमद याचा मृतदेह तब्बल तीन दिवसानंतर सापडला असल्याने मृतांची संख्या ही आता पंधरा इतकी झाली आहे. नौदल स्पीड बोटीच्या इंजिनाची चाचणी करीत असताना अरबी समुद्रात उरण करंजाजवळ दुपारच्या सुमारास नौदलाच्या बोटीचे नियंत्रण सुटले आणि ती करंजा येथे नीलकमल या प्रवासी फेरी बोटीला धडकली. या दुर्घटनेत एक नौदल कर्मचारी, नौदलाचे दोन अधिकारी यांच्यासह तेरा जणांचा मृत्यू झाली असल्याची घोषणा अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी केली होती, तर दोन जण बेपत्ता असल्याचं सांगण्यात आले होते. बेपत्ता असलेल्या दोघांपैकी हंसाराम भाटी यांचा मृतदेह हा काल सापडला होता, तर सात वर्षीय जोहान अहमद याचा मृतदेह हा आज सापडला आहे, अशी माहिती प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. जवळपास एकशे वीसच्या आसपास प्रवाशांना महेश टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या मालकीची असलेल्या नीलकमळ बोट ही तीन दुपारी तीनच्या सुमारास गेटवे ऑफ इंडिया येथून घारापुरी एलिफंटा येथे जाण्यासाठी निघाली होती. दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटाच्या दरम्यान अचानक नौदलाच्या एका स्पीड बोटीने नव्या इंजिनाची चाचणी घेत असताना या बोटीला उजव्या बाजूने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की त्यामुळे नीलकमल बोट कलंडली आणि बुडाली होती. या बोट अपघात प्रकरणातील बेपत्ता असलेल्या दोघांच्या शोधासाठी तटरक्षक दलाच्या बोटी व हेलिकॉप्टर यांची देखील मदत घेण्यात आली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.